नमस्कार मित्रांनो, sandeep kamble bulletin या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज ज्या शैक्षणिक शासन निर्णय किंवा शैक्षणिक ज्या काही घडामोडी आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. जात वैधता प्रमाणपत्र S E B C यांच्या संदर्भामध्ये काही निवेदनं जे आहे ते प्रतिनिधीच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयाकडे गेले होते. अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना घेऊन सन दोन हजार चोवीस पंचवीस या संदर्भामध्ये ॲडमिशन घेताना जात वैधता प्रमाणपत्र जे काय आहे ते मिळत नव्हतं. त्यामुळं अशा उमेदवारांना संधी मिळावी किंवा त्यांना त्या अभ्यासक्रमापासून वंचित राहू नयेत या कारणानं त्यांना आता सहा महिन्याची जी काही मुदत आहे कालावधीपर्यंत श आजच्या बैठकीमध्ये त्या संदर्भामध्ये त्यांना मुदत देण्यात आलेली आहे. सोबतच दुसरी जे काही आज शैक्षणिक जी बातमी आहे ते खूप महत्त्वाची आहे, जी शिक्षणमंत्री महोदय, शिक्षण आयुक्त महोदय यांच्या उपस्थित व अन्य बरेच जे काही शालेय शिक्षण विभागातील सचिव होते, अर्थात जे काही आपले सूरज मांढरे सर आहेत, हे पण उपस्थित होते त्या ठिकाणी. या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काही आणि शिक्षक आमदार यांच्या बैठकीत यांच्या समेत जे काही शिक्षणमंत्री आणि मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या समोर एक बैठक झालेली आहे आज. त्याच्यामध्ये एक समग्र शिक्षा अभियान जे आहे त्याच्या अंतर्गत जे काही शाळा शिक्षण या संदर्भामध्ये तिथले कर्मचारी जे कंत्राट आहे तर ते खूप मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, म्हणून त्यांना सेवेमध्ये एकदम जे काही कंत्राट आहे तर ते कायम करण्याच्या संदर्भामध्ये समिती स्थापन केलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये हा खूप मोठा दिलासा देणारा निर्णय असणार आहे. त्या संदर्भात अभ्यासगट जो आहे मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. दर्जेदार शाळेसाठी काम करणारी ही मंडळी आहेत जे शिक्षा समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत काम करतात, तर त्यांना जे काही सेवेत कायम करण्याच्या संदर्भामध्ये वारंवार त्यांच्या मागण्या होत्या, त्या संदर्भात त्याला अनुषंगाने त्या बाबीला अनुसरून आता त्यांना सेवेत कायम करण्याच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने करता येईल, समग्र शिक्षा अभियानांतर्गत जे काही सगळे कंत्राट कर्मचारी आहेत त्यांना सामावून घेण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे आज. त्यामुळे शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांच्या उपस्थितीत बरेच जे काही शिक्षक आमदार असतील Dnyaneshwar Mhatre sir, Kishor Darade sir, Abhyankar sir, माजी आमदार कायंदे मॅडम आणि बरेच शिक्षक प्रतिनिधीसुद्धा त्याच्यामध्ये उपस्थित होते. अपेक्षा करूया खरोखर यांना लवकरात लवकर संधी उपलब्ध होईल. समितीचा अहवाल जो काही आहे तो पॉझिटिव्ह जाईल आणि हे जे काही समग्र शिक्षा अभियानांतर्गत कंत्राट कर्मचारी आहेत त्यांना लवकरात लवकर शावे सेवेमध्ये जे काही आहे ते नियमित करतील. आजच्या बुलेटिनमध्ये ह्याच घडामोडी होत्या. आपण जर sandeep kamble बुलेटिनला चॅनलवर नवीन असाल तर अशा दररोजच्या शैक्षणिक घडामोडीच्या संदर्भात बुलेटिनच्या माध्यमातून जुळण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.